ह्याच्यात होती रातभर, तर आता वायच इकडे नेबराव घेतले. ते रान मोरमाटाचं आहे, त्यामुळे जरा ह्याच्यात गाडत नाही. तर आपल्या इकडे पाऊस कस काय पडतोय?
लय.
लय पडतोय.
हा.
भिजली का तू?
नाही.
तो मेंढरा का येती?
नाही. मांदळ.
मांदळा पाऊस आहे, यांना सुद्धा आता शाळेला जायचंय. पाण्याने खड्डा गज भरलाय, पाऊसच पडतोय भरपूर. दोन तीन दिवस झालं वाळवा पाऊस येतोय, नुसतं पाणी पाणी करतोय. आपली बाई बघा बादलीनी, छोट्याशा बादलीने बाई पाणी आणते. हे अख्खी तळ्यासारखी खसर भरलेत, हिथं बी खसार भरले, हिथं बी तळं भरले. तर या ठिकाणी बघा कसा तालीवून धबधबा सोडून दिला. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता एक चार पाच दिवस झाले आपल्याला भरपूर पाऊस पडतोय. पाऊस लय येतोय, म्हणजे वळवा पाऊस येतोय आणि बराच पाऊस येतोय. तर आता आपला परतीचा प्रवास सुद्धा चालू होईल एवढ्या सात आठ दिवसात. तर आपल्या इकडं पाऊस झालाय, लोकांनी भाताची खसरं म्हणजे असं ही केलंय, रोप लावले. तर तुम्हाला दाखवतो कसं काय भात लावलाय, किती पाणी झालंय आणि पावसाने किती पाणी केलंय. चला तर मग. तर रात्री अख्ख्या रातभर पाऊस चालू होता मित्रांनो. याच ठिकाणी आपली वाघर होती, वाघरात तुम्ही पाणी बघू शकता. अख्खी चिक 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 राडा झालता निसता मेंढराच्या ह्याने नाक्यांनी. तर मेंढरं ह्याच्यात होती रातभर. तर आता वायच इकडे नेबराव घेतले. ते रान मोरमाटाचं आहे, त्यामुळे जरा ह्याच्यात गाडत नाही. तर मेंढरं हो का आपली ह्या साईडला घेतले ते अशी. इकडं बिराड, तिकडं आमचं बिराड आहे, इथं आपल्या भाऊंचं बिराड आहे आणि बिराडाच्या मध्ये अशी मेंढरं बसले ते. तर रात्री दोन दिवस झालं पाऊस होता, काल तिकडं होती तेव्हा सुद्धा अशी वाईस नेबराला. ह्या चिकचिकमध्ये काय होतं, तर ह्याच्यात जर मेंढरं राहिली तर तर मित्रांनो हे असा अख्खा चिखल झालाय. मेंढरांनी त्या चिखल तोडावला ना, आणि ह्याच्यात जर मेंढरं ठेवली तर त्यांच्या पायाला चिखल्या होत्या, चिखल्या होत्यात म्हणजे नखीच्या दोन्ही भागाच्या मध्ये त्यांना अशी जखम होती आणि त्या जखमामुळे आपली बकरी लंगडी होत्यात, भरपूर नुकसान होतं. लंगडी झाल्यानंतर त्यात किडे बिडं पडू शकतात, असं संपूर्ण असं काय बी होऊ शकतं बकऱ्याला. त्यामुळं अशी वाईस नेपाळायला काढल्या ते रातभर वाघरतच होती, पण आता वाईस नेपाळायला काढले ते इकडून अशी आपली मेंढरं बसल्या ते. तर आता आपल्या खसराने याने किती पाणी झाले ते तुम्हाला दाखवतो. आपल्या इकडे पाऊस कस काय पडतोय?
लय.
लय पडतोय.
हा.
भिजली का तू?
नाही.
तो मेंढरा का येती?
नाही.
पगू आपली मेंढरा का नाही येत, पण पगू बघा, पगू सुद्धा सांगते लय पाऊस पडतोय. अरे कस काय पाऊस आहे?
मांदळ.
मांदळा पाऊस आहे. यांना सुद्धा आता शाळेला जायचंय. आता थोड्या दिवसात आपली पगू आरचो ही सगळी शाळेला लावायची आणि आपला वाडा सुद्धा आपल्या गावाला न्यायचा आहे. तर आपला जो परतीचा प्रवास आहे ते संपूर्ण वातावरण मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो.
तर हे आपली तायडा आहे, तायडा आणि बायडा, ताय आणि बाय आज शाळेला जाणार आहेत. तर आपली बाय त्या साईडला गेले. बाय वाईच आईला मेंढरांना उन्हाळ्यात तुम्ही बघितलंच असेल आपला कागदात पाणी पाजायचो, तर आईन ती वाईच कागद साफ करते ते. हो का, आईला तुम्हाला दाखवतोच आई कसं आपला कागद साफ करते. तर आज ह्या ताई आणि बाय दोघी जणी जाणार आहेत मित्रांनो शाळेला. तर आपली आई या ठिकाणी आपल्या मेंढराचा पाण्याचा कागद, आता पाऊस भरपूर झालाय त्यामुळं आपलं कसं कागद बिगद हे आता धुवून भरून ठेवायचं. तर आपली बाय बघा असं बादलीने पाणी आणते, त्यात वत्ती असा मस्तपैकी कागद बिगद धुवून काढायचा. आई अशी कागद धुती या. आई कस काय पाऊस पडतोय?
लय पाऊस पडतोय बाबा.
आता निघायचं आपल्या गावाला.
आता निघायचं आपल्या गावाला.
आता एवढ्या सात आठ दिवसात हललच आपला वाडा. जाताना सुद्धा संपूर्ण प्रवास तुम्हाला दाखवील मित्रांनो.
आपली पगुबाई बी मदत करते.
पगू आणि आरचू ह्या तिकडं कागद बांधला होता रानात, म्हणजे काका आहेत ना आपले दादा वाडकर त्यांचं नाव आहे, त्यांनी आपल्याला खूप मदत केली मित्रांनो. अख्ख्या उन्हाळभर आपल्या मेंढरांना पाणी बिणी दिले, त्यांचे म्हणजे भरपूर उपकार झालेत आपल्यावरती. तर त्यांच्याच पोरचं पाणी पाजत होतो आणि तिथंच कागद होता, तिथनं आत्ता कागद सोडून आणला. तर हे कागद बिगद आता एका कोणाच्या तरी घरी ठेवायच्यात, त्यामुळं असं साफसफाई करून घ्यायची याची. इकडून असं कागद बिगद धुवून काढायचा, म्हणजे स्वच्छ करायचा आणि पोत्यात बित्यात भरून इथंच कोणाच्या तरी घरी ठेवायचा. आणि पुढच्या वर्षी आपली मेंढरं आली की पुढच्या वर्षी सुद्धा आपल्या मेंढरांना पाणी पाणी ह्याच कागदात पाजायचे. राईन ही मस्तपैकी इथं कागद पुसत्यात आहे बघा, आई असा कागद बिगद पुसून घेते मित्रांनो. या ठिकाणी बघा तुम्ही खड्डा कसा भरलाय पाण्याने, क-, पाण्याने खड्डा गज भरलाय. पाऊसच पडतोय भरपूर, दोन तीन दिवस झालं वाळवा पाऊस येतोय, नुसतं पाणी पाणी करतोय. आपली बाई बघा बादलीने, छोट्याशा बादलीने बाई पाणी आणते या कागदात. आईला वाईज कागद बिगद धुवू लागते मस्तपैकी मित्रांनो. इकडून अशी मेंढरं बसले ते. तर चला बघूया वाईज खसरं खुसरं कशी काय भरले ते तिकडलं वातावरण. पुन्हा आपण येऊया वाड्यावरती मित्रांनो. तर मित्रांनो विषय काय असतो की मावळ भागात भरपूर पाऊस असतो. भरपूर पाऊस म्हणजे ह्यांच्या इकडे एकदा पाऊस आला की पाणी पाणी करून जातो, वावरं बिवरं सगळी भरून टाकतो. तर हे कुठल्या लोकांचा काय विषय असतो की भाताची खसरं असतात. खसरं म्हणजे ते भात लावतात आणि पाऊस काळात त्यांचा भाताचं पीक एकदम जोरात येतं. तर त्यांची जी खसरं बिसरं आहेत ते आता आपण चाललोय बघायला. आपल्या मेंढराच्या तिथलं वातावरण दाखवलं तुम्हाला. वाळवा आता सध्या तर पाच सहा दिवस झालं वाळवाच पाऊस पडतोय, अजून आपला हिकुडला पाऊस लागला नाही. मागचा वारलाकला आमची म्हणतात वारलाकला पाऊस अजून लागला नाही. तर त्या पाऊस बी आलाय मुंबईला. तर त्या पाऊस जर आला तर त्या अख्ख्या रातभर रातभर दिवसभर म्हणलं तरी पडतो. तर त्या पावसात आपली मेंढरं काय दम काढीत नाही, दम काढीत नाही म्हणजे लगेच आजारी बिजारी पडतात. तर त्या पाऊस लागला आता एवढ्या पाच सहा दिवसात लागल असा अंदाज आहे. तर त्या पाऊस लागला की आपला परतीचा प्रवास सुरू होणार आहे मित्रांनो, परतीचा प्रवास सुरू होणार आहे. आणि आता आपण आलोय बघा खसरांच्या जवळजवळ आलोय. इकडली खसरं बिसरं दाखवायच्यात आता तुम्हाला. चला खसरं बघूया मित्रांनो आपण. बघा, कसं काय पाणी आहे, वावरच भरून टाकतंय पाणी. इथं सुद्धा ही आहे, पण यांनी अजून काही केलेलं नाही मित्रांनो. इकडं जरा लोकांनी भाताची रोपं बिपं लावले ते ह्या साईडला, ह्या साईडला भाताची रोपं बिपं आहेत. तर आपण तिथं फार जवळ जाणार आहे रोपांच्या, तिथं जवळ जाऊन कसं काय त्यांनी सिस्टीम, त्यांचा त्यांना अंदाज, शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना अंदाज असतो मित्रांनो. आणि हे जे पारवे आहेत बघा, हो काय असं पारवं पाळतात आहे ना, हे पारवं त्यांच्या रोपाला भरपूर त्रास देते ते, त्यांचं रोप खाते ते मित्रांनो. आताच त्यांनी टाकले आणि ते पारवाचं थवाचे थवा येऊन बसतोय आणि खातोय. तर या ठिकाणी बघा तळच, जणू काय तळच आहे, असंच खासार भरून गेलंय पाण्याने. पाऊसच इतका पडतोय की अख्खी खसरं बिसरं भरून टाकतोय, जाम करून टाकतोय. तर इथं अख्खं जणू काय तळच आहे असंच भरलंय बघा. ह्याच्या खालचं सुद्धा भरलंय जबरदस्त. तर हे अशी रोप लावून ह्यांनी बघा कसं पाट काढून दिलं ते, म्हणजे रानातलं पाणी काढून देण्यासाठी असं पाटबीट काढले ते. इकडं बघा हे अख्खी तळ्यासारखी खसरं भरलेत, हिथं बी खसार भरले, हिथं बी तळं भरले, जणू काय आता तळच म्हणावं लागेल आपल्याला, तळ्यासारखंच ह्यांची रानं गच पाण्याने भरते ते म्हणल्यावर. इथं सुद्धा तर इथं भाताचं पीक असतं मित्रांनो. इथून एवढा जो पट्टा आहे वरनं आपल्या बिराळाच्या तिथून अशा या संपूर्ण पट्ट्यात ही लोकं अख्खा आता भात करून टाकतात. थोड्या दिवसांनी आपल्याला नुसतं अख्खं इकडे जर आलो कावा तर अख्खं नुसतं हिरवंच हिरवं, भातच भात आणि पाणीच पाणी दिसणार आहे. तर इथं यांनी भाताचं रोप लावलेलं आहे मित्रांनो. तर बघा असं पाटबीट काढतात ती, आणि इथं आतमध्येच रोप टाकले भाताचं रोप. असं रोप टाकून नंतर मग ते रोप आलं की मग भात बीत लावायचा मस्तपैकी. तर इथं असं रोपाचं बघा कसं काय वातावरण तर असं. तर मित्रांनो या ठिकाणी बघा हे खासरात बघा पारव्यांचा थवा, पारव्यांचा थवा आत्ताशी उडून गेलाय. मी आलो माझा आवाज आला म्हणून गेले ते उडून. तर इथं असं रोप टाकलंय नुसतं दाना दाना असं व्यस्त आहे त्यांचं काय, त्यांना किती रोप येते काय जणू. हे अख्खा थवाच बघा, त्यांना बराबर माहिती, पारव्यांना पक्ष्यांना सुद्धा माहिती असतं कोणत्या सीझनना काय आहे आणि कोणत्या सीझनना आपल्याला खायला मिळेल. तर ते बराबर टपूनच असतात. आता यांनी रोपं टाकलेत तर बघा कसे खाते ते या. बघा तालीतनं कसं पाणी चालले, तालीतनं पाणी येतं ह्या वावरात आणि ह्या वावरातनं असं खाली खाली चालले या, या साईडला. यांनी अख्ख्या ताली बिली यांचं जबरदस्त मित्रांनो खेकडा खेकडा दिसलेला आहे आपल्याला या ठिकाणी. तुम्हाला दिसतोय का नाही? हो का, खेकडं खेकडं बिकडं भरपूर राव पाऊस काळ्याला आपल्या मावळाला इतकी मजा असते. पण काय करणार मित्रांनो, पाऊस काळ्याचा आपल्याला एवढा आनंद घ्यायला गावत नाही. जेवढा पण गावते तेवढा आपण घेतो आनंद. तर या ठिकाणी खेकडा आहे मित्रांनो, बघा कसं आहे बारकुसा खेकडा या ठिकाणी.
या ठिकाणी खेकडा बसलाय, खेकडं बिकडं भरपूर खायला प्यायला गावत असतील. बघा पळतोय इकडं तिकडं. वाईज म्हणलं दगड टाकावं तुम्हाला दाखवावं खेकडा कसा आहे. तर पाण्यात आता भरपूर तालीत नाही येत ना, इकडं ताली बिली असतात हे असतात, त्यामुळं वावरानी आणि खेकडं बिकडं भरपूर मित्रांनो. आणि इथं असं यांनी रोप टाकले बघा या साईडला, इथं असं सारं बिरं पाडून हे करून असं मस्तपैकी रोप टाकले. या भाताचं रोप आपलं इंद्रायणी तांदूळ, प्युअर इंद्रायणी, शेतकऱ्याच्या शेतातला प्युअर इंद्रायणी तांदूळ असतो मित्रांनो या साईडला. बघा इथं भाताचं रोप टाकले आणि कडनी असं पाणी काढून दिले, असा पाट पाऊस कळ्याला मस्तपैकी पाट. आणि ह्या तालीतनं असं पाटाचं पाणी बघा असा ह्यांनी सुद्धा कडनी पाट असं यांनी आता पाऊस कळ्याला ह्यांना हेच काम आपलं भाताची कशी बैजवारी करायची काय, तर असं मस्तपैकी पाटाने पाणी काढून दिले खाली. आणि हे पाणी खाली जाऊन मिळतं एका नळीला. तर आपण आता त्या नळीपाशी सुद्धा जाणार आहे मित्रांनो, आणि ती नळी बिळी पाणी बिणी तुम्हाला खतरनाक वातावरण दाखवणार आहे. पहा ही अशी वरची ताल आणि इकडं असं छोटे छोटे खसरं असतात. तर छोटे छोटे खसरं बघा यांची अशी थोडीच थोडीच खसरं, पण पीक एकदम जोरात दणदणीत. पाऊस कळ्याला निसता भातच भात, बघेल तिकडं हिरवच हिरवं नुसतं. एकदा एखाद्या सिटीतल्या माणसाने येऊन हा निसर्ग बघितला तर निसर्ग बघितल्या बघितल्या मन अगदी प्रसन्न होऊन जाणार मित्रांनो त्यांचं. तर मित्रांनो तुम्हाला काही गरज नाही आहे आपला असं म्हणजे येऊन बघण्याची निसर्ग, तर तुम्हाला आपला व्हिडिओतनंच निसर्ग दिसतोय आणि मी तुम्हाला आपला इकडचं गावाचं निसर्गाचं वातावरण, आपल्या मेंढराचं वातावरण दाखवतोय. तर मी जे दाखवतोय ते तुम्हाला कसं काय वाटतंय तुम्ही कमेंट आपल्याला नक्की करत जा. तुमच्या एक एक कमेंटमुळं मला खूप प्रोत्साहन भेटतं, म्हणजे असं मोटिवेशन भेटतं की आईला आपल्याला लोकांची कमेंट येते, आपल्याला यांच्यासाठी अजून काय काय नवीन दाखवता येईल हे दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. तुम्ही आपल्याला कमेंट बिमेंट भरपूर करत जा मित्रांनो. तर फायनली मित्रांनो मी तुम्हाला जी नळी बघ म्हणत होतो, इकडं भरपूर असे म्हणजे अख्ख्या खसरांचं पाणी ह्या नळीला काढून दिलं जातं. तर त्या नळीपाशी आपण पोचलोय मित्रांनो. आणि बघा कसं काय आता तुम्हाला पाण्याच्या कडकडनी चालून दाखवतो कसं बाद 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 पाणी चालले. म्हणजे जितकं बी शेतकरी असत्यान तेवढ्या सगळ्या शेतकऱ्यांचं खसरांनी त्यांनी जे तुम्हाला दाखवलं पाणी कसं काढून दिले ते सगळं पाणी ह्या नळीला, आणि ही आपली नळी जाग्या गोटू वाडा डायरेक्ट जाऊन वाड्याला मिळते मित्रांनो. डायरेक्ट वाड्याला जाऊन वाड्याला सुद्धा आता नुसतं दाना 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 पाणी चालू असेल. तर या ठिकाणी बघा कसा तालीवनं धबधबा सोडून दिलाय, वरने वरच्या खसरात नाही यातनं येणार पाणी जाग्यावर तालीवनं कसलं भारी वाटतंय यार, नुसतं पाणी पडतंय बाद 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 बाद. तालीवनं पाणी खाली काढून दिले खसरातलं, वरती सुद्धा खसार आहे, त्या अख्ख्या खसरातनं असं पाणी भरून खाली येतं आणि इकडे ही नळी जाग्या वाड्याला जाते. तर हे तर तालीवनं पाणी कसलं भारी पडतंय मित्रांनो, धबधबा जणू काय धबधबाच चाललाय या ठिकाणी.
हा वरच्या नळीचं येणारं पाणी अख्खं या खसरात येते, हे अख्खं खसार पाण्याने भरते, मग इथनं खसार भरून पाणी खाली जाते मित्रांनो. तर तिकडली सुद्धा नळी कशी वाहते काय वाहते आपल्याला बघायची आता जाऊन. तर मित्रांनो इकडं जरा वाईस पडकानी आणि किडं माकुडं पावसामुळं काय होतं, किडं बिडं असं भरपूर बाहेर येतात, तुम्हाला बी माहीत असेल. तर आपलं पाहुणं मंडळी, पाहुणं मंडळी म्हणजे आपलं एक कावळं, कावळं बघा इथं असं ते किडं बिडं खाते ते पडकानी आणि मस्तपैकी त्यांचा ताव चाललाय किड्यांवरती. या ठिकाणी ते मस्तपैकी किडं बिडं जेवढं काय किडं असतील तेवढं सगळं किडं खात्यात हे कावळं. भरपूर प्रमाणात अशी पावसामुळं चिलटं होत्यात मित्रांनो, ती चिलटं मस्तपैकी अशी बाहेर पडतात. तर कावळं बिवळं मस्तपैकी त्या त्यांचा बी पोट भरतं इकडं ह्या अशा किड्या माकुड्यांनी. बघा आपलं पाहुणं आपल्या पार जवळ येते ते मित्रांनो या ठिकाणी. बघा इथं आपली गुरं असतात पाऊस काळेला ह्यांची, इथं गावात बिवात भरपूर मोठं होतं. मग इथं आपल्या इथं गोल्ड शेतकरी आहेत, म्हणजे ही ज्यांची खसरं आहेत ना तेच शेतकऱ्यांची गुरं बैल बिल. आपल्या शेतकऱ्यांना बैलाचा याचा गुरांचा भरपूर नाद, त्यामुळे आपल्या शेतकऱ्याक गुरं असतात ती शेतकऱ्यांसाठी. आता पाऊस काळाला त्यांच्या गुरांसाठी बघा ही अशी पडकं मस्तपैकी या पडकाने त्यांची गुरं चर चरतात पाऊस काळाला मित्रांनो. तर मित्रांनो आता भरपूर आता काय झाले, कचरा कागद प्लॅस्टिक भरपूर असं ह्याचं प्रमाण वाढलेलं आहे. तर त्याच्या प्रमाण वाढलेल्यामुळं आपल्या शेतात शेतात असं काही जाऊ नये, आपल्या शेताची बेकारी होऊ नये म्हणून इकडल्या शेतकऱ्यांनी आपली बोराटीची काठी बघा इथं लावली. पाणी तर खाली जातेच, पण काय येणारा का कचरा बिचरा काय असेल तर ह्या ठिकाणी अडकणार आणि या ठिकाणी अडकला की मग ती काढून साईडला टाकायचा. हे असं बघा कशी मस्तपैकी सिस्टीम तयार केली यांनी. हा या ठिकाणी पाण्याच्या कडकडने आपण चाललोय मित्रांनो, वर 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 वर, म्हणजे आता आपल्या भिराड्याच्या साईडला चाललोय आपण, पण जाता जाता सो सुद्धा तुम्हाला असा परिसर दाखवतोय. तर या ठिकाणी ह्यांनी भात टाकलेलं आहे मित्रांनो, म्हणजे तिकडं पलीकडच्या साईडला रोप टाकलेले आहे आणि इकडं असं भात लावायचं त्यांना संपूर्ण. इकडून ह्यांनी बघा कसं मस्त उकरून बिकरून पाणी काढून दिलं या ठिकाणी असं. इथं उंबराचं झाड, काय राव उन्हाळ्याचे दिवस, आम्ही या उन्हाळ्याच्या दिवसात दोन तीन वेळा या उंबराखाली सुद्धा आमची मेंढरं बसवली होती सावलीला. आता काही सावलीची गरजच नाही, आता पाऊसच तसा पाऊस असा येतोय की आपली मेंढरं काकडून जातात पार, एवढा पाऊस पडतोय मित्रांनो. तर चला मित्रांनो आता आपण वाड्याच्या साईडला चाललोय, तर जाता जाता दोन ठिकाणी भाताचं रोप टाकलेले आहे, तर ते ठिकाण दाखवतो तुम्हाला आणि मग जायचंय आपल्याला आपल्या वाड्यावरती मित्रांनो.
पहा, या ठिकाणी सुद्धा भाताचं रोप टाकले इथं यांनी. असं बघा कसा चौकोन तयार केलाय. कडने अशी चारी काढली, म्हणजे येणारं पाणी चारीच्या मार्फत असा इकडून पाट काढून दिलाय खाली त्या नळीला. तर अशा चारीच्या मार्फत पाणी बराबर तिथं जाणार, त्या नळीला जाऊन ती नळी वाड्याला जाणार. तर इथं ह्यांनी अशी सिस्टीम केली. आणि इकडं बघा ह्यांनी सुद्धा अशी सिस्टीम केली. ह्यांना माहीत असतं कोणत्या साईडने पाणी येतं, कुठून कशी चर काढला पाहिजे. तर आपल्या खोऱ्या ठिकाणी ह्यांनी मस्तपैकी असं कडने चर काढले ते आणि मध्ये आपलं रोप टाकले मित्रांनो असं. आणि इकडून असं पाणी ह्या साईडला काही रोप नाही, पण इथं आपलं त्यांनी मस्तपैकी रोप टाकले. चला आता आपण जाऊया आपल्या भिराडावरती. तर मित्रांनो गेल्या वर्षी जे आपला भात होता यांनी भात काढला, या ठिकाणी भात केला. आणि गेल्या गेल्या वर्षीचा आपला भाताचा भेळा बघा यांचा या ठिकाणी अख्खा भिजून गेला आता पावसाने भाताचा भेळा. तर भाताचा भेळा आहे हे भेळा मित्रांनो, भाताचा इतका उपयोग होतो. भाताची जी क दाणं असतात ते आपला शेतकरी खातो आणि त्या भाताचा जे उरलेला भाग पाचूनदा असतो ते त्याची बैलं खातात. म्हणजे कुठूनच नुकसान नसतं, भरपूर त्याला शेतकऱ्यांना फायदा होता या भाताचा सुद्धा मित्रांनो. मस्तपैकी म्हणजे त्यांच्यासुद्धा जीवाला भारी वाटतं. पाऊस काळाला एवढं कष्ट पाणी करतात, भात काढतात, ही पावसात अख्खं पायाला चिखल्या बिकल्या होत असतील राव, पायात एवढ्या पाण्यात गारटा गोरटा पायाला पाणी लागतंय, खालून खेकडा चावतोय का काय चावतोय याची भीती. एवढं कष्ट करून त्यांना असं म्हणजे याचा फायदा होतो. गुरंसुद्धा पाचूनदा खात्यात किंवा विकायचं असलं तर विकतसुद्धा लोकं घेतात. तर असे म्हणजे विकतसुद्धा नेत्यात भरपूर आणि शेतकऱ्यांनासुद्धा दाणं दुणं भरपूर होत्यात, भात बीत चांगला होतो मित्रांनो. तर मित्रांनो फायनली बघा आपण अख्खी तुम्हाला खसरं बिसरं दाखवली, भाताचं आपल्या इकडलं शेतकऱ्यांच्या शेताचं याचं संपूर्ण वातावरण दाखवलं. आधी आपल्या मेंढरांचं, नंतर त्यांच्या शेतांचं यांचं वातावरण दाखवलं. तर मित्रांनो आपला व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असंच आपले धनगरी जीवनाचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.